CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा परिषद शाळा अलकुड एम येथे महिला मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात संपन्न. सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा अलकुड एम येथे ग्रामपंचायत व शाळेच्या वतीने आयोजित महिला मेळावा व हळदी कुंकू समारंभ अतिशय उत्साहात व आनंदी वातावरणात पार पडला. यामध्ये विविध फनी गेम्स व खेळ पैठणीचा ही स्पर्धा घेण्यात आली. तसेच तिळगुळ समारंभ व महिलांना मानाचा वाण देण्याचा समारंभ पार पडला. तसेच विजेता स्पर्धकांना बक्षीस व महाविजेता स्पर्धकाला मानाची पैठणी साडी प्रदान करण्यात आली. स्पर्धा प्रकार: पाककला स्पर्धा प्रथम स्नेहा दीपक ढबू, द्वितीय शोभा माणिक पाटील, तृतीय शुभांगी संभाजी माने. लिंबू चमचा स्पर्धा प्रथम छायाताई साहेबराव पाटील, द्वितीय ज्योती विशाल जामकर, तृतीय ऋतुजा प्रकाश पाटील. पासिंग बॉल स्पर्धा प्रथम सुजाता प्रकाश पाटील, द्वितीय रेखा दिनकर पाटील, तृतीय प्रतिभा महादेव पाटील. बादली चेंडू टाकणे स्पर्धा प्रथम मनीषा प्रवीण पवार, द्वितीय वैशाली अनिल पाटील, तृतीय सोनाली शैलेश पाटील. खेळ पैठणीचा महाविजेता छायाताई रावसाहेब पाटील. सदर कार्यक्रम व स्पर्धा पार पाडण्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य तसेच शाळेतील सर्व शिक्षक व व्यवस्थापन समिती अध्यक्ष मधुकर पाटील व सर्व सदस्य तसेच माणिक भाऊ यांनी खूप मोलाचं योगदान दिले. कार्यक्रमाचं उद्घाटन गवळी मॅडम, केंद्र प्रमुख शिरढोण केंद्र. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री दीपक कांबळे सर, सूत्रसंचालन मनीषा शिंदे मॅडम, कार्यक्रमाचे आभार खोत मॅडम यांनी मानले. CT India News साठी सांगली जिल्हा प्रतिनिधी हरीश छबुताई दिलीप वाघमारे.